नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे स्वातीज आर्टवे चॅनलमध्ये. आज मी काही क्राफ्ट्स मटेरियलची खरेदी केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच अशा पद्धतीचे शॉपिंगचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला आवडतील का हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर पाहूया काय काय शॉपिंग केलेली आहे. सर्वात आधी मी ही एक मोत्यांची लेस विकत घेतलेली आहे. ही फक्त एकच मीटर आहे, कारण मी एक दुपट्टा डिझाईन करत आहे, त्यासाठी लेस कमी पडली, त्यामुळे मी ही लेस घेतलेली आहे. तुम्हाला जर मी डिझाईन केलेला दुपट्टा पाहायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असा रेड कलरचा दुपट्टा मी सध्या डिझाईन करत आहे, मला तो तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडेल. ही बॉल चेन मी घेतलेली आहे, सगळ्यात लहान आकाराची आणि खूप सुंदर अशी ही बॉल चेन आहे. याचे आपण आता खूप छान छान व्हिडिओ बनवणार आहोत. स्टोन चेन आहे, तसेच हे पाईप आहेत. हे अशाच प्रकारचे भरपूर साऱ्या कलरचे पाईप मी घेतलेले आहेत. गोल्डन आहेत, ब्ल्यू, येलो, पिंक, ग्रीन, पुन्हा पिंक, ग्रीन, पीच आणि हे डाळिंबी कलरचे बीड्स आहेत. हे कलरफुल कवडी शेल्स, हे मला खूप दिवसांपासून हवे होते, ते आज मला मिळाले आहेत. यापासून आपण मस्त मस्त ज्वेलरी तयार करणार आहोत. व्हाईट बॉल्स आहेत खूप लहान साईजचे आणि हे स्क्वेअर शेप आणि रेक्टँगल शेपचे कुंदन्स.
हे हाफ बॉल आहेत आणि हे काही एम्ब्रॉयडरी थ्रेड्स मी घेतले आहेत. याचासुद्धा वापर आपण करणार आहोत. आत ही मोत्यांची लेस आपल्याला वीस रुपये मीटरने मिळाली आहे. तसेच कवडी शेल्स पर पॅकेट दहा रुपयाला मिळाले आहे. तसेच हे पाईप पर पॅकेट वीस रुपयांनी मिळालेले आहेत. बॉल चेन पाच रुपये मीटर प्राईसने मिळाली आहे. तसेच स्टोन चेन पंचवीस रुपये मीटर अशा प्राईसने मिळाली आहे. हे पर्लसुद्धा मला दहा रुपये पर पर पॅकेट असे मिळाले आहेत. आणि हे कुंदन मला वीस रुपये पर पॅकेट मिळाले आहेत. आणि हे थ्रेड्स डॉली कंपनीचे आहेत. हे प्रत्येकी पाच रुपयाला मिळाला आहे. चला तर आज एवढी शॉपिंग केलेली आहे. तुम्हाला जर ही खरेदी आवडली असेल तसेच या मटेरियलचे तुमच्या इथेही असेच रेट असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा.